अजित पवारांचा पक्ष, एकनाथ शिंदेचा पक्ष, हे बुडबुड आहेत. हे बुडबुडे लवकर फुटतील. मुख्य म्हणजे मोदी आणि शहांचाच भ्रमाचा भोपळा फुटतो आहे रोज. हे युद्ध प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली आपण थांबवलं आहे, ट्रम्प सांगतोय, पण ट्रम्पला उत्तर द्यायची हिंमत ना नरेंद्र मोदींमध्ये आहे, ना अमित शहामध्ये आहे, अहो सोडून द्या, ना देवेंद्र फडणवीसमध्ये आहे. हिंमत असेल तर एकनाथ शिंदेने ट्रम्पचं नाव घेऊन दाखवावं. मग अशा पद्धतीनं तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही दाऊद इब्राहिमशी युती कराल. पॉलिटिकल अंडरस्टँडिंग आहे ना. काय दाऊदची सुद्धा मतं आहेत या भागामध्ये. जसं तुम्ही आता इक्बाल मिर्ची बरोबर व्यवहार करणाऱ्यांना आपल्या पक्षात घेतलेलंच आहे ना. मी त्यांचं म्हणणं बरोबर आहे, काही गोष्टी आपल्या हातात नसतात. सध्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या ईडी, सीबीआय आणि पोलीस यंत्रणेच्या हातात आहेत. त्यांचा किंवा आमचा जो बघा, राहुल गांधींनी जे म्हटलंय त्यांच्या लेखामध्ये आणि ज्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस त्यांच्यापासून सगळ्यांना मिरच्या झोंबलेल्या आहेत की ह्या सगळ्या तपास यंत्रणांचा गैरवापर, निवडणूक आयोगाचा गैरवापर करून तुम्ही निवडणुका जिंकलेल्या आहेत आणि आमचे पक्ष फोडलेला आहात. त्याच्यामुळे आम्ही संयम बाळगलेला आहे ना, आम्ही संयम बाळगलेला आहे आणि आम्ही यातून पुन्हा उभे राहू याची आम्हाला याचा आम्हाला विश्वास आहे. हे बुडबुड आहेत, रोज फुटतोय. तुम्ही किती खोटं बोला, रेटून बोला, तुमच्या भ्रमाचा भोपळा फुटतोय हे रोज दिसतंय. प्रेसिडेंट ट्रम्पला उत्तर देऊ शकत नाहीत हे. प्रेसिडेंट ट्रम्प आतापर्यंत सोळा वेळा वेळा बोलला की मी यांना युद्ध थांबवायला सांगितलं. आमचं युद्ध पाकिस्तान बरोबरच्या दहशतवादाविरुद्ध होतं. मला असं वाटत नाही की भारतीय जनता पक्षाबरोबर जो पक्ष गेलेला आहे, धर्मांध, जातीय आणि महाराष्ट्रद्रोही अशा पक्षांबरोबर अजित पवार गेलेले आहेत. I repeat, धर्मांध, जात्यंध आणि महाराष्ट्रद्रोही अशा पक्षांबरोबर अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यासारखे जे लोक गेले आहेत ते काय फोट्या फार मोठ्या क्रांतिकारक महान विचारांना गेलेले नाही. भारतीय जनता पक्षाचा विचार हा काय शहीद भगतसिंग, महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकरांचा विचार नाहीये. लुटा, खा आणि वाटा. लुटायचं, लुटायला परवानगी द्यायची आणि त्या लुटणाऱ्यांना आपल्या पक्षात सामील करून घ्यायचं आणि लुटणाऱ्यांची मोठी टोळी निर्माण करायची, हे त्या पक्षाचं स्वरूप आहे.
अशा पक्षाबरोबर सुप्रिया सुळे यांना मी ओळखतो, त्या जातील असं मला वाटत नाही. माननीय शरद पवार साहेबांची विचारधारा जी आहे ती एका वेगळ्या विचाराची आहे. फुले शाहू आंबेडकरांचा विचार, यशवंतराव चव्हाणांचा विचार, बरं का, हा विचार घेऊन त्यांनी महाराष्ट्रामध्ये साठ वर्षापेक्षा जास्त काळ काम केलंय आणि सुप्रिया सुळे त्यांच्या कन्या आहेत, त्याच्यामुळे चुकीच्या मार्गाने त्या जाऊ शकतील याच्याविषयी माझ्या मनामध्ये शंका आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही दाऊद इब्राहिमशी युती कराल, पॉलिटिकल अंडरस्टँडिंग आहे ना. काय दाऊदची सुद्धा मतं आहेत या भागामध्ये. जसं तुम्ही आता इक्बाल मिर्ची बरोबर व्यवहार करणाऱ्यांना आपल्या पक्षात घेतलेलंच आहे ना, अंडरस्टँडिंग आहे ना. कोणाशी अंडरस्टँडिंग करताय तुम्ही? राष्ट्रद्रोह्यांशी? कोणाशी करताय? काय पॉलिटिकल भ्रष्टाचार्यांशी, ज्यांना तुम्ही तुरुंगात टाकायला निघाला होता, ज्यांच्यावर तुम्ही देशद्रोहाचे आरोप लावले, ज्यांच्यावर तुम्ही दळभद्री भ्रष्टाचाराचे आरोप लावले, लुटीचे आरोप लावले, त्यांच्याशी तुम्ही अंडरस्टँडिंगची भाषा करताय. यातच तुमचं राजकारण किती खालच्या पातळीवर घसरलेलं आहे सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी हे दिसतं, हे कबूल करताय. शिवसेनेच्या प्रत्येक मेळाव्यात, स्थापना मेळाव्यामध्ये हा लढण्याचा विचार, भविष्यामध्ये शिवसेनेची पावलं कोणत्या दिशेने पडतील त्या संदर्भात शिवसेना प्रमुख विचार देत होते. आता माननीय उद्धव साहेब विचार देतात, पक्षप्रमुख. आणि मी आत्ताच तुम्हाला सांगतो, एकोणीस जूनचा आमचा सोहळा हा विशेष असणार आहे.
विशेष कुठच्या अर्थात?
ते विशेष म्हणजे विशेष, तुम्हाला त्या दिवशी कळेल ना. जर ते बोलणार असतील तर तुम्हाला मी मी का सांगू, ते सांगतील. ते शिवसेनेचे प्रमुख आहेत. काही महत्वाच्या निर्णयांसंदर्भात जाहीर करण्याची, घोषणा करण्याचा पूर्ण अधिकार हा शिवसेना प्रमुखांचा असतो. मला असं वाटतं की पक्षामध्ये अनेक विषयांवर चर्चा होत असते, ती या विषयावर सुद्धा झालेली आहे, यापुढे होत राहील काही काळ. पण एकोणीस जूनचा शिवसेनेचा वर्धापन दिन हा महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी विशेष आणि खास आहे.